कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर कशी सुरू आहे तुमच्या सर्वांची दिवाळीची तयारी मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. माझी पण तयारी सुरूच आहे. बरेच जणांचे इन्स्टाला डीएम्स येत होते, कमेंट्स येत असतात की कशी सुरू आहे दिवाळीची तयारी. तर त्याबद्दल तर काहीच टेन्शन नाही. ऑलमोस्ट मी आधीच बरेचशी 2-3 1-2 आठवडे तयारी माझी झाली आहे. आता फक्त तयारी अशी बाकी आहे की ती म्हणजे पूजेचं प्लॅनिंग काय काय बाकी, पूजा कशा मांडायच्या, धनतेरस, लक्ष्मीपूजन, वसुबारस, तर हे बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर जसं रांगोळ्या वगैरे ऑलमोस्ट माझं सामान सगळं घेऊन झालंय. पण अजून एक मी गोष्ट ऑर्डर केली आहे, ती अजून आली नाहीये. तर मी ती पण तुम्हाला दाखवेन. खूप छान आहे, देवी लक्ष्मीच्या रिलेटेड आहे ती, तर ती पण मी ऑर्डर केली आहे. तर ती अजून आली नाहीये. बघू, ती लक्ष्मीपूजनच्या आधी आली पाहिजे. <laughs> जर ती गोष्ट नाही आली तर ना तर माझा उपयोगच काय नाहीये तिला मागून. असो, पण आता बघू काय काय आता होत जाईल. तसंच 17 तारखेपासून आपली दिवाळीची सुरुवात आहे. तर वसुबारसची पूजा वगैरे कशी करायची तर हे एका आता आपले जसे व्हिडिओज येत जातील ना तर त्याच्यामध्ये मी शेअर करेन तुमच्या सर्वांसोबत. तर आता मला सगळ्यात मोठं माझ्या आईने काय काम दिलंय की ते म्हणजे थोडासा फटाक्यांचा वगैरे आवाज येत असेल, लहान मुलांचं लगेच सुरू झालंय फटाक्यांचं. आणि आमच्या माळ्यावरती तर अजिबात विचारू नका, सगळी मुलींची गँग आहे. <laughs> 7-8 मुलीच राहतात आमच्या माळ्यावर, कोण लहान असा मुलगाच नाहीये, सगळ्या लहान लहान मुली आहेत. तर त्यांचा काजाबाजा सगळा सुरू आहे. असं लहान मुले आहेत, खेळतातच. तर मला सगळ्यात महत्वाचं माझ्या मम्मीनी काम दिलंय ते म्हणजे हे, हे बघून तो ओळखलं असेल. तर आता दिवाळी येते तर फक्त साफसफाई, फक्त म्हणजे आपले खरेदी एवढंच नाही तर फराळाचं सुद्धा बघायचं. तर माझ्या आईने मला चण्याची डाळ भाजण्याचं मोठं टास्क दिलंय आणि ह्यावेळेस मी पहिल्यांदा चण्याची डाळ भाजणार आहे. नाही तर दरवेळेस मनविता भाजते, पण मनविता नाहीये. तर मनविता थोडे दिवस नाहीये, ती थोडी आउट ऑफ आहे. तर मग ती नाहीये, सो मग आता मला ते करायचंय. तर चला पटपट करूया. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट की माझ्या आईने दिलेली ही टीप आहे. जर तुम्ही कुठली गोष्ट भाजत असाल किंवा तळत असाल तर त्याच्यासाठी अशा प्रकारच्या ज्या कढया असतात तर तुम्ही त्याच वापरा. दिसत असेल तुम्हाला प्रॉपर ही अशी प्रकारची, म्हणजे ही लोखंडाची पूर्ण कढई आहे आणि अशा प्रकारच्या 2 ते 3 कढया माझ्याकडे आहेत. अगदी स्मॉल. आता ती इथे नाहीये, कुठे गेली?
आता ती इथे नाही, एक छोटूशी एवढीशी कढई आहे, तर ती एक आहे, त्यानंतर ही एक आहे, त्याच्यापेक्षा आणखीन मोठी आहे. तर एवढं सगळं आई माझी घेऊन ठेवते. लोखंड जेवढं लवकर तापतं ना तेवढं ते त्याच्यातल्या ज्या ऊर्जा आहे त्या पटकन प्रवाहित करतं. त्याच्याने त्यातलं आपण जे तळतो किंवा जे भाजतो ते आणखीन द्विगुणित फास्ट हे होते. तसं आपल्या ॲल्युमिनियमच्या कढईने होणार नाही. तर म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन, माझ्या आईने पण मला सांगितलं की लोखंडाचीच कढई वापरा. तर चला आपण पटकन डाळ भाजायला.
तर मग आता असं छान मस्त मी डाळ भाजायला घेतोय आणि दरवर्षी फराळाची तयारी ही आमची लेट नाही तर थोडी मध्यम ह्याच्यातच सुरू होते आणि प्रत्येक वेळेस आम्ही असंच छान छान मस्त पटापटा करण्याचाच प्रयत्न करतो. पण आमचा धनतेरसच्या आधी फराळ होतो, काय काय वेळेस, काय काय वेळेस नाही होत. तर बघू आता कसं काय होईल. नरक चतुर्दशीच्या आधी आपला फराळ झाला पाहिजे, कारण नरक चतुर्दशीच्या दिवशीच आपल्याला छान फराळ हा खायचा असतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आता मी छान मस्त डाळ भाजून घेतो. डाळ भाजल्याच्यानंतर कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. पहिली जी डाळ असते ना, जेव्हा आपण ती परततो म्हणजे अशी मिक्स करत असतो भाजण्यासाठी, तर ती खूप जड जड आपल्याला फील होते. आणि जशी जशी ती छान मस्त म्हणजे अशी भाजली जाते ना छान सुंदर, तसा तसा ती हलकी हलकी होत जाते. म्हणजे त्याचा जो जडपणा आहे ना तो तो कमी लागतो आपल्या हाताला. म्हणजे आपण परतताना वगैरे आपला अंदाज हा येतच असतो. तर मी छान अशी मस्त लाल लाल खरपूस होईपर्यंत मस्त भाजली होती. आणि तुम्हाला जसं की मी सांगितलं की लोखंडाची कढई, लोखंडाच्या कढईमध्ये खरंच खूप छान मस्त रोस्ट भाजलं जातं सुंदर. काही जर तुम्हाला तळणाचं काम करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही लोखंडाच्या कढईतच करा शक्यतो. मी तरी तुम्हाला लोखंडाचीच कढई रेकमेंड करेन. तर आता दिवाळी आहे म्हणजे तर तुम्हाला तर व्हिडिओमध्ये धामधूम हा आवाज येणारच आहे. तर तो म्हणजे फटाक्यांचा. तर लहान लहान मुलं मस्त फटाके खालती फोडतायत. जेव्हा लहान मुलांना, मी खरंच तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जेव्हा मी लहान मुलांना बघतो ना फटाके फोडताना, तेव्हा मला माझं आठवतं की आम्ही पहिले चाळीत राहायचो ना, तर म्हणजे आम्ही छान फटाके मला मम्मी पप्पा घेऊन द्यायचे. तर आम्ही छान मस्त फटाके फोडायचो मस्त. मनविताला वेगळी पिशवी असायची, मला वेगळी पिशवी असायची आणि दोघांना पण समसमच असायची, सेम सेम. म्हणजे मला जर एक बॉक्स तर तिला पण एक बॉक्स, असं नाही की तिला एक बॉक्स तर मला दोन बॉक्स, असं नाही, अजिबात नाही. सगळ्यांना सेम सेमच आणि छान मस्त भेटायचे फटाके. आणि फटाके आले की मग माझे फटाके पहिल्या दुसऱ्या दिवशी धमाधूम फोडून संपून जायचे आणि मग मी जायचं मनविताच्या पिशवीमध्ये, म्हणजे तिचे फटाके फोडायला. तिचे फटाक्याची जी पिशवी असेल ना, मग मी त्यातले चोरून थोडेफार घ्यायचं आणि फोडायचं. आणि मग नंतर मग ती भांडून भांडून कुठे मग मला ती फटाके द्यायची. तर असो, अशा छान छान गोष्टींना आपण उजाळा हा नेहमी देतच राहिला पाहिजे असं मला तरी वाटतं.
म्हणजे ना काय वाटतं, आपल्या मनाला पण एक छान पॉझिटिव्हिटी मिळते या गोष्टीने. आणि म्हणूनच मी छान असं मस्त संध्याकाळ झाली होती ना, तर छान श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा असं छान मस्त मंत्र लावला होता. घरी आज मी एकटाच होतो संध्याकाळी, कारण मम्मी वगैरे सगळे बाहेर होते, कोणच घरात नव्हतं. तर म्हटलं तुमच्या सर्वांसोबत संध्याकाळचं जे माझं रुटीन आहे तर ते शेअर करू. आजूबाजूचा पसारा थोडासा इग्नोर करा, कारण दिवाळीची अजून माझी थोडीफार साफसफाई बाकी आहे. आणि TV युनिटच्या खाली जे स्वामी होते तर ते कुठे गेले, तर त्यांना मी थोड्या वेळासाठी उचलून ठेवलं आहे. पण आता तिथे खूप पसारा होतो. जेव्हा तिथे स्वामी होते ना तेव्हा तिथे अजिबात पसारा नाही व्हायचा, सगळं नीटनेटकं मस्त असायचं. पण आता तिथे पसारा व्हायला तुम्ही झाली आहे सुरुवात, तुम्ही बघितलंच असेल. तर आता मी पुन्हा स्वामींना आणणार आणि पुन्हा माझ्या गजलक्ष्मी तिथे मी ठेवणार छान मस्त. आणि आता मी दिवाळीची पण छान छान शॉपिंग केली आहे बरं का. आजच्या व्हिडिओमध्ये तर होणारच नाही शक्य. मी पुढच्या व्हिडिओमध्ये, याचा पुढे जो व्हिडिओ येणार आहे ना, तर त्याच्यामध्ये मी आणखीन काय काय नवीन खरेदी केलेली आहे तर ती मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. कारण आणखीन मी काय काय नवीन नवीन छान छान मस्त वस्तू घेतल्या ज्या तुम्हाला सर्वांनासुद्धा घेण्यासाठी परवडतील आणि बरं म्हणजे छान पडतील अशा वस्तू, अशाच मी वस्तू घेऊन आलो आहे. तर आता छान श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारीचा जप लावला होता संध्याकाळी. आणि संध्याकाळी मी तुम्हाला सांगेन की तुम्ही नक्कीच असं छान घर आवरून ठेवा, थोडंफार मस्त थोडंफार मोकळं ठेवण्याचा प्रयत्न करा रे. म्हणजे काय होतं, जेव्हा कोणीही आपल्या घरात येतं तर साधा माणूस जरी आपल्या घरात आला तरी त्याला एक प्रसन्न, एक पॉझिटिव्हिटी मिळते. तसं देव जरी आपल्या घरात असेल तर येत असेल ना, तर त्यांना पण तशीच सेम पॉझिटिव्हिटी मिळते. तर मग म्हणून मग मी तुम्हाला सर्वांना सांगतो की छान मस्त असं तुम्ही आवरा, छान मस्त संध्याकाळचं तरी छान मस्त आवरा. थोडा वेळ घर मोकळं ठेवायची एक वेळ आपल्या घरात असली पाहिजे, तर ती म्हणजे तिन्ही सांजेची. संध्याकाळी लगेच स्वयंपाक करायला जाऊ नका किंवा एकदमच म्हणजे स्वयंपाक करताना मी असं का म्हटलं की संध्याकाळी लगेच स्वयंपाक करायला जाऊ नका, कारण स्वयंपाक करायला गेलो की आपलं सगळं मग तिथे आपण चिरतो वगैरे काय करतो, मग ती सगळी खालती घाण होते, मग तो कचरा, त्यापेक्षा न केलेलं बरं.
तर छान अशी मस्त दिवाबत्ती झालेली आहे. संध्याकाळी 6:30ची वेळ होती ही आणि मी 6:30 वाजताच दिवाबत्ती ही करत असतो. तर आज होता शुक्रवार, तर म्हटलं छान अनायसे शुक्रवार आहेच, तर छान मस्त धूपसुद्धा लावून घेऊया. तर हा मी नवीन कंपनीचा वापरतोय छान असा मस्त धूप. तर नक्की शेअर करेन कसा आहे वगैरे. सुंदर आहे, म्हणजे डोळ्यांना वगैरे याचा त्रास होत नाही, छान आहे. आणि असा संपूर्ण घरभर आपला आहे ना सुंदर असा मस्त धूप पसरला पाहिजे. जेव्हा आपण नवरात्रीत होम करतो ना तेव्हा त्याचा सुगंध बघा अगदी घरामध्ये तसाच दरवळतो आणि तसाचा तसा हा धुपाचा आहे, अगदी तसाचा तसा सुगंध त्याचा ना छान असा मस्त दरवळतो. बघा आपली झाडंसुद्धा इथे आहेत आणि त्यांचा सुगंधसुद्धा छान मस्त पसरतोय घरामध्ये. मी आता
आजचा दिवस माझा म्हणजे दिवाळीची फराळाची थोडीफार तयारी झाली. ते म्हणजे चकलीसाठी आपण तांदूळ स्वच्छ धुवून ते वाळवत घातलेले आहेत. त्याच्यानंतर डाळ स्वच्छ म्हणजे आपली भाजून वगैरे झालेली आहे. तर त्याच्यानंतर मग आता मला अभ्यासाला बसायचंय. पण आज तुम्हाला थोडंफार माझं घर असं थोडं विचलित दिसलं असेल तर तुम्हाला माहिती सण आहेत, धावपळीचे दिवस आहेत, थोडंफार आवरणं अजून आहे. तरी आता जो मध्ये मध्ये तुम्हाला जो कोपरा असा दिसतो ना, ते तिथे आता थोडं थोडं सामान आहे, म्हणजे तिच्या साड्या आहेत, त्याच्यानंतर लॅपटॉप आहे, असं बरंचसं काय काय आहे. तर ते तिकडेच असतं आणि ती त्यांची जागा आहे कोपऱ्यामध्ये आणि मी ती त्यांची जागा हलवत नाही अजिबात, मग ते तिकडेच कोपऱ्यात असतं. आता तुम्ही म्हणाल की टीव्हीच्या इकडे जी फ्रंटली काच आहे ना, तर तिथे स्वामी महाराज होते, गजलक्ष्मी होत्या. तर ते आता त्यांना मी थोडंसं विसावा दिलेला आहे, थोडा वेळ शांत त्यांच्या जागी जे स्थान आहे त्यांचं तिकडे मी त्यांना ठेवलेलं आहे. कारण ते खूप आहे ना कॉम्प्लिकेट व्हायची जागा, अगदी काहीच सामान ठेवायला व्हायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की ते म्हणजे साधं मोबाईल ठेवायचं म्हटलं तरी मग ते मला आवडायचं नाही. म्हटलं ती जागा द्यायची आहे तर तिकडे, त्यापेक्षा आपण ते उचलून टाकू. मग हळूहळू हळूहळू तिकडे पसारा जो आहे तो होतच जातो. आणि भले किती तिकडे मी आवरलं किंवा किती काय झालं तरी तिकडे जी गोष्ट व्हायची ती होतेच. तर म्हणून मग मी जास्त असं लक्ष देत नाही, पण जेवढं जमतं तेवढं मी करतो. आता दिवाळी आहे तर मग थोडंफार छान आवरणं बिवरणं होतच राहील. तर आता मी थोडा वेळ छान अभ्यास करतो, कारण उद्या माझा पेपर आहे. तर बघू आता माझी एक्झाम संपणार आहे 15ला. आणि आणखीन एक महत्वाचं छान माझ्या डोक्यात एक भारी प्लॅन आहे लक्ष्मीपूजनसाठी. तर तो मी लवकरच करणार आहे. ते जे काम आहे तर ते मी लवकरच करणार आहे. तर त्याच्याबद्दल पण मी शेअर करेन की ते काय खास आहे. आणि जी मी गोष्ट तुम्हाला सांगितली होती मागाशी आताच्याच ह्याच व्हिडिओमध्ये की मी ऑर्डर केली आहे, पण ती अजून काही आलेली नाहीये. तर बघू स्वामी कृपा की लवकरात लवकर ती गोष्ट येऊ. जर नाही आली ना तर माझा मूडच ऑफ होणार आहे, कारण ते मला लक्ष्मीपूजनच्या दिवशीच हवंय. आणि आपलं लक्ष्मीपूजन 21 तारखेला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आणि मला ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच हवंय. बघू आता काय होतंय, कसं होतंय, की येते का ती वस्तू मी जी मागवली आहे ते. तर त्याच्यानंतर आणखीन एक मी टी होल्डर्स ऑर्डर केले दादाकडून माझ्या, तर ते पण येणार आहे. ते पण अजून काय म्हणजे कवड्यांचे आहेत, छान असे सुंदर देवी लक्ष्मीला आवडणारे. तर ते सुद्धा मी मागवले. तशी दिवाळीची बरीचशी माझी खरेदी झाली, तुम्ही बघितली असाल मागाशी, किंवा आधीचे आपले दिव्यांची खरेदी, रांगोळ्यांची खरेदी, देवीचं मंगळसूत्र, त्याच्यानंतर बरंचसं मी काय काय घेतलंय सामान, तर ते पण मी शेअर केलं. आणि काही सामान मी शेअर नाही केलंय तुमच्या सर्वांसोबत, कारण मला माहितीये मग ते तू कुठून मागवलं किंवा ते तू कुठून घेतलं, ह्या सर्व गोष्टी होतात. आणि काही मी स्ट्रीट शॉपिंग केलेली आहे, जी सिम्पल आपले स्ट्रीट असतात, तर त्याच्याकडून मी शॉपिंग केली. आणि मला ॲज पर्सनली मला असं वाटलं की ते तुमच्यापर्यंत नको शेअर करावं, कारण काय आहे ते प्रत्येक जणांना कुरिअर करता येईल किंवा प्रत्येक जणांना ते मिळेल असंही नाही. तर म्हणून मग मी ते दाखवलं नाही. तर मग तुमचा सर्वांचा सुद्धा मूड ऑफ व्हायला नको की ही गोष्ट दादाकडे आली आहे, मग ती आम्हाला मिळेल का, मग ते कुरिअर, मग त्यांचे नंबर्स, मग ते त्यांना कुरिअर करता आलं नाही आलं किंवा जमलं काही नसेल जमलं काही कारणामुळे, तर मग ती गोष्ट तुमच्यापर्यंत नाही पोहोचणार, मग त्या गोष्टीचा तुम्हाला मूड ऑफ होईल. त्यापेक्षा ती गोष्ट मी तुमच्या सर्वांसोबत न शेअर केलेलीच बरी असं मला तरी वाटतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि पडद्यामागचं सगळं तुम्हाला थोडंफार काय काय दिसलं असेल, पण तसं पण छानच आहे माझं घर, एवढं पण काय पसारा नाही. तुम्ही नक्की मला सांगा की कसं आहे. तरी थोडंफार मी छान आवरण्याचा प्रयत्न करतो, पण जे बेसिक गोष्टी असतात ना तर त्या तशाच कराव्या लागतात किंवा त्या तशाच असतात, तर त्याच्यात मी पण काही करू शकत नाही. तर असो, तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.